श्री SwamiSamarth. सहज भक्तियोग चॅनलमध्ये रंगपंचमीच्या निमित्ताने आपले मनपूर्वक स्वागत. हिंदू पंचांगानुसार होळी पौर्णिमेनंतर पाच दिवसांनी म्हणजे फाल्गुन वद्य पंचमीला रंगपंचमी असते. हा सण सर्व भारतभर उत्साहानं साजरा केला जातो. पण भारतात काही ठिकाणी होळीच्या दिवशी रंगपंचमी, तर काही ठिकाणी होळीच्या दुसऱ्या दिवशी, तर कोठे पाचव्या दिवशी रंगपंचमी साजरी केली जाते. होळीच्या दिवशी मनातील नकारात्मकता अग्नीमध्ये जाळण्याचा प्रयत्न करायचा, तर लगेचच रंगांची उधळण करून आनंदाचा जल्लोष करायचा. अशा विरुद्धांगी सणांची योजना आपल्या संस्कृतीत का असावी, यामागचे पौराणिक संदर्भ काय आहेत ते आपण पाहूया. शिवपुराण आणि लिंगपुराणातील या संदर्भातील कथा अशी. तारकासूर नावाचा एक अत्यंत बलाढ्य राक्षस होता, ज्याने ब्रह्मदेवाकडून वर प्राप्त केला होता की केवळ भगवान शिवाचा पुत्रच त्याचा वध करू शकेल. त्यामुळे त्याला इतर कोणताही देव किंवा मानव मारू शकत नव्हता. तारकासुराने असा वर मागून घेण्याचे कारण शंकरांची पत्नी सती हिच्या देहत्यागानंतर भगवान शिवांनी संसार सुखाचा त्याग केला होता. ते विरक्त झाले होते. त्यामुळे त्यांच्या विवाहाचा किंवा संतानाचा प्रश्नच नव्हता. त्यामुळे तारकासूर अधिक उन्मत्त झाला होता. त्याच्या दहशतीने त्रस्त होऊन ब्रह्मदेव व विष्णूसह सर्व देवांनी एक योजना तयार केली. या योजनेचा उद्देश होता की शिवाचा पार्वतीशी विवाह व्हावा आणि त्यांना एक तेजस्वी पुत्र व्हावा की ज्याच्यामुळे तारकासुराचा वध होईल. परंतु हे काम इतके सोपे नव्हते. भगवान शिव अतिशय कठोर तपामध्ये ध्यानस्थ होते. कोणताही प्रयत्न त्यांचे लक्ष विचलित करू शकत नव्हता. म्हणून देवांनी प्रेमदेव असलेल्या कामदेवाला विनंती केली. कामदेवाने वसंत ऋतूच्या सहकार्याने शिवाच्या मनात प्रेमभावना निर्माण व्हावी यासाठी शिवाच्या तपस्थानी सुंदर वातावरण तयार केले. शिव पार्वतीकडे आकर्षित व्हावे म्हणून पार्वतीच्या सौंदर्याचा उपयोग करून त्यांनी आपल्या कामबाणांनी महादेवाचे मन विचलित करण्याचा प्रयत्न सुरू केला.
कुमार संभव या कालिदास रचित महाकाव्यात हे दृश्य अतिशय सुरेखपणे वर्णन केलेले आहे. कामदेवाचे प्रयत्न चालू होते, परंतु झाले उलटे. शिव अत्यंत क्रोधित झाले आणि त्यांनी तिसऱ्या नेत्रातून प्रज्वलित झालेल्या अग्निज्वालेने कामदेवाला भस्म केले. त्यामुळे संपूर्ण सृष्टी शोकाकुल झाली. कामदेवाची पत्नी रती ही विलाप करू लागली. आपल्या पतीला पुन्हा जिवंत करण्यासाठी ती शिवाला पुन्हा पुन्हा प्रार्थना करू लागली. तिचा विलाप पाहून शिवाला तिची दया आली. देव आणि लोककल्याणासाठी कामदेवाने समाधीभंग केल्याचे जाणून शिव प्रसन्न झाले. त्यांनी रतीला कामदेवाच्या पुनर्जीवनाचा आशीर्वाद दिला आणि ते पार्वतीबरोबर विवाहास तयार झाले. त्यामुळे सर्व देवांनी आनंदाने शेंदूर, गुलाल, चंदन, बुक्का वगैरे उधळून रंगोत्सव करून आनंद व्यक्त केला. तीच ही रंगपंचमी. दुसरा संदर्भ, द्वापार युगात गोकुळात कृष्ण आपल्या सवंगड्यांवर पिचकारीने रंगीत पाणी उडवीत असे व उन्हाचा तडाखा कमी करत असे. राधा आणि कृष्ण यांनी या दिवशी एकत्र रंग खेळण्याचा आनंद घेतला अशी धारणा आहे. या दिवशी काही ठिकाणी कृष्णासह राधेची पूजा केली जाते. उत्तर प्रदेशात कृष्ण लीलांसोबत या सणाचा संबंध जोडला जातो. हरियाणात या सणाला दुलहंडी असे म्हणतात. मध्य प्रदेशात होळी गीतांना फाग असे म्हणतात. राधाकृष्ण, राम सीता, शंकर पार्वती या देवतांना उद्देशून रचलेली ही फाग गीते म्हणून हा उत्सव साजरा केला जातो. शिवमंदिरात जाऊन भाविक विशेष उत्सवी पूजा करतात. एकंदरीत रंगपंचमी हा सण पौराणिक संदर्भावरून होळीच्या दिवशी विनाश पावलेल्या दुष्ट शक्तींवरील विजयाचा आनंद म्हणून रंगपंचमीची योजना आपल्या संस्कृतीत केलेली असावी. हा सण वसंत ऋतू आणि नवीन वर्षासाठी सृष्टीचे नूतनीकरण याचाही संबंध दर्शवतो. हिंदू सनातन वर्षातील हा शेवटचा सण की जो रंगांची उधळण करून आपल्या मनात आनंदाचे, प्रेमाचे रंग भरून जातो.
हिंदू सनातन धर्माचे वैभव असलेल्या या वर्षभरातील सण उत्सवांच्या निमित्ताने एक हिंदू म्हणून आपले धार्मिक कर्तव्य आपणास योग्यरित्या पार पाडण्यासाठी आणि त्यायोगे सहज भक्तिमार्गाने आपल्या धर्मसंस्कृतीच्या दिव्य तेजोमय मार्गावरून आपल्या जीवनाची वाटचाल सुखदपणे होण्यास मनःपूर्वक शुभेच्छा. पुन्हा भेटूया दर तीन वर्षांनी येणाऱ्या तेराव्या अधिक महिन्याचे महात्म्य जाणून घेण्याच्या निमित्ताने. धन्यवाद.